आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज व भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता. राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो. दुसरं जे आहे स्लोगन, उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा. मी उत्सव निवडणुकीचा म्हणेन, आपण अभिमान देशाचा म्हणून संबोधन करायचं आहे. उत्सव निवडणुकीचा, उत्सव निवडणुकीचा असो की जवान,
प्रत्येकाने करा आपलं मतदान.
वृद्ध असो की जवान,
प्रत्येकाने करा आपलं मतदान.
वृद्ध असो की जवान,
प्रत्येकाने करा आपलं मतदान.
आणि शेवटी
मी मतदान करणार.
मतदार हा माझा हक्क आहे.
मी मतदान करणार.
मतदार हा माझा हक्क आहे.
मी मतदान करणार.
अंतर्गत जे मतदार जनजागृती कार्यक्रम आहे त्यासाठी उपस्थित असलेले आपल्या उपविभागाचे माननीय उपविभागीय अधिकारी माननीय जगदीश कातकर साहेब, आमच्या वैभववाडी आणि देवगडचे माझे सहकारी आणि तहसीलदार, त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले नगरपंचायतचे कर्मचारी, महसूलचे सर्व कर्मचारी, कनक रायडर्स, SM high school आणि विद्यामंदिरचे सर्व विद्यार्थी, या ठिकाणी आपण लोकशाही जनजागृतीसाठी लोकशाहीमध्ये जो उत्सव साजरा करत आहोत, माननीय भारत निवडणूक आयोगाने निवडणुकीचा उत्सव साजरा करण्यासाठी आणि स्वीप अंतर्गत मतदार जनजागृतीसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यासाठी आपल्याला निर्देशित केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण या ठिकाणी बरेचसे दिव्यांग मेळावा घेतलेला आहे, त्यानंतर वृद्धांसाठी मेळावा घेतला होता, त्यानंतर महिलांसाठी मेळावा घेतला होता. त्यामध्ये माननीय उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज त्यासाठीच एक सायकल रॅली आणि मोटरबाईक रॅली असं संयुक्त एक उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. यासाठी जसं पाटील भाऊसाहेब म्हणले तसंच कणक रायडर्स या संस्थेचं महत्त्वाचं सहकार्य लाभलेलं आहे. तसंच सर्व विद्यार्थी उत्स्फूर्ततेने या ठिकाणी सायकल घेऊन या रॅलीसाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण जे निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे की एकही मतदार या मतदानापासून वंचित राहिला नाही पाहिजे, त्या प्रत्येक मतदारापर्यंत मतदानाचा त्यांनी हक्क बजावला पाहिजे, यासाठी आपण हा स्वीप कार्यक्रम, मतदार जनजागृती कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. त्यातलाच एक प्रयत्न म्हणून आजची सायकल रॅली आहे. या ठिकाणी आज आपले माननीय उपविभागीय अधिकारी साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं मार्गदर्शन आपण या ठिकाणी ऐकूया. त्यानंतर शपथ घेऊन आपली सायकल रॅली सुरू होईल.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती, त्यांना आपण सर्वांनी विनम्र अभिवादन करूया. आजचा योगायोग असा आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला राज्यघटना दिली, ज्या राज्यघटनेनं आपल्याला लोकशाही दिली, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या या देशामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 हा उत्सव साजरा होतोय. लोकशाहीचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहीत आहे. लोकशाहीमध्ये निवडणुकांचं देखील खूप महत्त्व आहे. आपण बरेच जण या लोकशाहीमधले, ज्याला आपल्याला राजा असं म्हटलं जातं, त्या राजाला लोकशाहीनं मतदानाचा जो अधिकार दिला आहे, ही आपली जबाबदारी नाही तर आपल्याला अधिकार असं संबोधलं जातं मतदानाचा. आजच्या या स्वीप रॅलीच्या निमित्तानं, मतदान जनजागृतीच्या निमित्तानं तुम्हा सर्वांच्या मार्फत आपण कणकवली विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना आवाहन करून त्यांच्याकडून 100% मतदानाची या ठिकाणी अपेक्षा करतोय, त्यांना आवाहन करतोय. तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपल्या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची टक्केवारी जी आहे ती जास्तीत जास्त, हा शब्द न वापरता मी मुद्दाम 100% मतदानाचं आपल्याकडून सर्वांना आवाहन करूया. सर्वांनी आपल्या कुटुंबातील, आपल्या आजूबाजूच्या सर्व नागरिकांना या मतदानाच्या उत्सवामध्ये आपला जो लोकशाहीमधून दिलेला मतदानाचा अधिकार आहे तो बजावायला आपण त्या सर्वांना आवाहन करू. तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, या रॅलीमध्ये सहभागी होते, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वजण या रॅलीमधून मतदान जनजागृतीसाठी प्रयत्न करूयात. धन्यवाद.
मतदार जनजागृती कार्यक्रम. माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कणकवली आणि माननीय तहसीलदार कणकवली यांच्या वतीने मतदार जनजागृतीसाठी सायकल रॅलीचा आयोजन करण्यात आलेला असा. करणारच. वृद्ध असांदेत नाहीतर जवान, प्रत्येकान करा आपला मतदान. बनवा आपला मत, मतदान करा प्रत्येक जण. चला तर मग दिनांक 7 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 पर्यंत आपापल्या मतदान केंद्रावर मतदान करून निवडणुकीच्या उत्सवात सहभागी होऊया. धन्यवाद.
यांचं घेऊया.
नमस्कार. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मतदार जनजागृती कार्यक्रम. माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कणकवली आणि माननीय तहसीलदार कणकवली यांच्या वतीने मतदार जनजागृतीसाठी सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.